नमस्कार, मी सागर कुलकर्णी. NDTVच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज सगळ्यात जास्त चर्चा आहे ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मंत्रालयातल्या अधिकारी PS OSD यांच्या नियुक्तीवरनं जे काही खडे बोल दिलेले आहेत आणि जो मंत्र्यांना दम दिलेला आहे याची सर्वाधिक चर्चा आहे. मंत्रालय राज्यातलं प्रशासनाचं सगळ्यात मोठं मुख्यालय. अनेक वर्ष इथे जे अधिकारी आहेत, विशेष म्हणजे अनेक अधिकारी हे महसूलमधले आहेत, इतर विभागातले आहेत, ते मंत्र्यांकडे PS OSD म्हणून कार्यरत आहेत आणि या अधिकाऱ्यांची एक साखळी म्हणावी लागेल अशी तयार झालेली आहे. अनेक वर्ष अधिकारी, सरकार कुणाचंही येऊ पण मंत्री कोणीही असो, पण हे अधिकारी मात्र कायम तिथंच आहेत. अधिकारी मंत्र्यांना अशा पद्धतीने भुरळ काय घालतात की ज्याच्यामुळे मंत्री काही विशिष्ट अधिकाऱ्यांचा आग्रह धरतो आणि कायम तोच असावा. यामागे काही अनेक वेगवेगळी कारणं आहेत. त्यातली काही प्रामुख्याने कारणं जर म्हटली गेली चर्चेला तर त्यामध्ये सगळ्यात जास्त एकतर विश्वासार्हता. कोणत्याही मंत्र्याला स्वतःचा खाजगी सचिव असो किंवा विशेष कार्यकारी अधिकारी असो, तो अतिशय विश्वासार्हतेमध्ये हवा असतो. प्रत्येक आपल्याला कृती केलेली जी भूमिका आहे, घेतलेली भूमिका आहे, फायली आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या इतर कुणाला समजू नयेत आणि आपण केलेल्या कृतीचा कदाचित चुकीची आहे ती सुद्धा बाहेर समजू नये अशी खबरदारी घेण्यासाठी तितक्याच विश्वासार्हतेचा अधिकारी सोबत असावा यासाठी अनेक मंत्री हे आग्रही असतात. आत्तापर्यंतचं 1995 पासून जर राज्यामध्ये एकत्रित अलायन्सेस गव्हर्नमेंट जर पाहिले तर त्यावेळेसपासून हे जे सर्कल आहे ते कायम असं दिसून आलेलं आहे की अनेक अधिकारी प्रत्येक वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या दलालांच्या माध्यमातून मंत्र्यांना भुरळ घालतात, त्यांना काही विशिष्ट टार्गेट देण्याचं आश्वासन देतात आणि त्यानंतरनं तिथे स्वतःची नियुक्ती केली जाते. पण प्रत्येक अधिकाऱ्यांमध्येच असं असतं असं नाही. अनेक ठिकाणी अनेक मंत्री ज्यावेळेस आमदार असतात त्यावेळेस त्यांच्या काही चांगल्या अधिकाऱ्यांशी संपर्क आलेला असतो. अशाही अधिकाऱ्यांची थेट मंत्री झाल्यावर एखादा आमदार नियुक्ती करतो. मग कालांतराने मंत्रालय आणि मंत्रालयातले जे सत्ता स्थानाचे जे फायदे आहेत ते हळूहळू अधिकाऱ्याला समजू लागतात आणि मग असे अधिकारी सरकार कोणतेही येऊ मात्र असे अधिकारी मंत्रालयात कायम ठाम मांडून असतात. मग अनेक वेळा त्या अधिकाऱ्यांना वाटतं की आपण थेट PS OSD नाही झालो तर किमान बाहेर उसनवारीवर जी पद्धत आहे, म्हणजे एखाद्या वेगळ्या डिपार्टमेंटचा अधिकारी मात्र त्या खात्याच्या मंत्र्याला जर तो व्यक्तिगत हवा असेल तर त्याला काही विशिष्ट कालावधीवर पुरते स्वतःकडे त्यांना प्रतिनियुक्तीवर घेतलं जातं आणि त्यानंतरनं त्याला अधिकारी म्हणून त्या मंत्र्याच्याकडे कार्यालयात काम दिलं जातं. अशा कालावधीमध्ये गेले काही काळ जर आपण 2019 पासून विशेषतः अधिक म्हटलं तर काही अधिकारी महाविकास आघाडीमध्ये अतिशय भ्रष्ट बरबटले गेले, अनेकांनी करोडो रुपयांची संपत्ती तयार केली गेली. असा एक चर्चा कायम मंत्रालयात असते आणि मग असे अधिकारी हिटलिस्टवर आले. कालांतराने 2.5 वर्षामध्ये राज्यात महायुतीचं सरकार आलं, Eknath Shinde मुख्यमंत्री झाले आणि 40 आमदारांनी मात्र हैदोस घातला असं म्हटलं जातं. अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने दबाव टाकत स्वतःची कामं करून घेतली आणि मग कदाचित फडणवीसांना हेच नको आहे, जे आधी Eknath Shinde नेतृत्वात किंवा Uddhav Thackeray नेतृत्वात जे काम झालं ते तशा पद्धतीने होणार नाही असाच मेसेज द्यायचा कदाचित प्रयत्न आहे. यामुळे जाहीर पद्धतीने राज्याचा मुख्यमंत्री कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणताही दबाव आणला तर जे भ्रष्ट अधिकारी आहेत, जे फिक्सर अधिकारी आहेत यांना मी नियुक्त करणार नाही असं भाषा करतात. राज्याचा मुख्यमंत्री ज्यावेळेस अशा स्वरूपाची भाषा करतो त्यावेळेस जे फिक्सर अधिकारी आहेत किंवा तसा रोल करू पाहणारे काही स्वप्न घेऊन इथे नव्या मंत्र्यांकडे, राज्यमंत्र्यांकडे जे अधिकारी आले आहेत अशांना चपराक देण्याचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री करू पाहत आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे स्वच्छ पारदर्शक प्रशासन हे फडणवीसांना तर द्यायचंच आहे, पण त्याचवेळी त्यांना पुढच्या भविष्याच्या राजकारणाची वाटचालसुद्धा तितकीच पारदर्शक ठेवायची आहे. कारण की राज्याच्या राजकारणानंतर कदाचित राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना दिल्लीचे ज्यावेळेस वेध लागतील त्यावेळेस कोणत्याही त्यांच्या कार्यकाळामध्ये राज्यात मोठा भ्रष्टाचार झाला, कुठला मंत्री कुठल्या अधिकाऱ्यामुळे अडचणीत आला, अशा स्वरूपाची कृती नको आहे. यामुळेच कदाचित फडणवीस अतिशय कणखर भूमिका घेत आत्तापासूनच वातावरण टाईट करताना दिसून येत आहेत. गेल्या 2.5 वर्षामध्ये जे महाराष्ट्रातले अनेक लोक मंत्रालयात येतात, आम्ही त्यांच्याकडे कायम पाहतो की वेगवेगळे दलालांपासून ते वेगवेगळे लायझनर जे आहेत अशी जी व्यक्ती इथे वावरतात, त्यावेळेस गेल्या 2.5-3 वर्षामध्ये ज्या पद्धतीने धुमाकूळ घातला गेला होता आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या नैतिकतेच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी करण्यासाठी दबाव आणला गेला होता, त्यातूनच कदाचित अनेक वेळा असं म्हटलं जातं की फार मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या प्रतिमेला मलिनता आली आणि कदाचित ती स्वच्छ करण्याच्याच हेतूने राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी एक विडा उचललेला दिसून येतोय. आत्ता प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना थेट संदेश देणं, विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्रीपदाचा पदभार घेतला आणि त्यानंतरनं अवघ्या काही दिवसातच सर्व राज्याचे खात्याचे सचिव यांची बैठक बोलवली आणि या सर्व अधिकाऱ्यांना जे सर्वात महत्त्वाच्या की रोल्स करले जातात म्हटलं जातं, अशा या सर्व अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही मंत्र्यांनी अथवा कोणी अन्य पद्धतीने दबाव जर आणला तर गैरपद्धतीचं काम करू नये.
जर अशा स्वरूपाची कोण कृती करायला भाग पाडत असेल तर थेट माझ्याशी संपर्क करावा, असेच राज्याचे मुख्यमंत्र्यांनी या सर्व सचिवांना दिलेलं आहे. यामुळेच स्वतः कॅबिनेट मंत्री माणिकराव कोकाटे जाहीर कार्यक्रमात सांगतात की आमचे PS OSD नेमण्याचा अधिकार आम्हाला नाही, ते देखील राज्याचे मुख्यमंत्री सांगतात. मुख्यमंत्री किती पॉवरफुल आहेत हे सांगण्याचा प्रयत्न एका बाजूला माणिकराव कोकाटे करतायत, कारण की त्यांना त्यांची हतबलता आता पुढच्या काही दिवसांमध्ये दिसतीये, कारण की गेले काही दिवस माणिकराव कोकाटेंची जी परिस्थिती दिसून येते याच्यावरनं हे वक्तव्य आहे का की खरंच अनेक मंत्र्यांमध्ये जे विशिष्ट काही PS किंवा OSD either उसनवारीवर PS म्हणून हवे आहेत, पण ते नियुक्त करता येत नाही आहेत, म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांविषयी फार अंतर्गत चुळबुळ आहे, पण बोलता येत नाही, कारण की बहुमताचा आकडा आणि ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री ताकदवर झालेले आहेत, दिल्लीतून त्यांना वरदहस्त आहे, अशा परिस्थितीमध्ये फडणवीस याची अचूक संधी घेऊ पाहतायत आणि राज्यातलं प्रशासनामध्ये गेल्या अडीच ते 5 वर्षामध्ये ज्या घाणेरड्या सवयी लागलेल्या आहेत किंवा आणि अनेकांनी गैरफायदा घेतलेला आहे त्यांना चाप लावण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. आता वास्तविकतेत आत्ता जे अनेक मंत्री आहेत त्यांच्याकडे जे नियुक्त अधिकारी करण्यात आलेले आहेत त्यामध्ये सुद्धा अनेक मोठमोठे वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये अडकलेले काही अधिकारी असतील असंही म्हटलं जातं. कधी कधी असं म्हटलं जातं की Devendra Fadnavis हे आत्ता सिच्युएशन अधिक गंभीर आणण्यासाठी अधिकाऱ्यांना किंवा पूर्ण यंत्रणांना सज्जड दम देत आहेत, पण खरंच प्रशासनामध्ये इतकी स्वच्छता आणणं, इतकी पारदर्शकता आणणं खरंच वास्तविकतेत सत्य आहे का, वास्तविकतेत ते घडू शकतं का, याविषयी मात्र प्रश्नचिन्ह आहे. कारण महाराष्ट्राच्या मुख्यालयामध्ये मंत्रालयात ज्या पद्धतीचा कारभार चालतो, ज्या पद्धतीने यापूर्वी कायम नियुक्ती आल्या गेल्या, नियुक्ती केल्या गेल्या जातात किंवा एखाद्या सर्वसामान्याला सुद्धा त्रास दिला जातो, त्याच्या नाहक कुठल्या कृतीवरून विनाकारण त्यांना त्रास देण्याचं काम केलं जातं, हे कुठेतरी थांबायला हवं आहे. आणि सर्वसामान्य जनतेची कदाचित Devendra Fadnavis आंकडे अपेक्षा आहे, त्यामुळेच फडणवीस यांनी स्वच्छता मोहीम जी आहे ती करण्याच्या हाती घेतल्याचं दिसून येतं. त्यात किती यशस्वी फडणवीस होत आहेत हे पाहणं गरजेचं आहे, पण तूर्तास तरी राज्यातल्या एका नेत्याला असं वाटणं आणि त्याच्यातून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणांना आणि राजकीय सर्व नेत्यांना एक मेसेज देणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे फडणवीसांनी, मुख्यमंत्र्यांनी जो स्टँड घेतलेला आहे तो खराच किती यशस्वी होतोय हे देखील पाहणं औत्सुक्याचं आहे. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.